Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
महाविकास आघाडीचे उमेदवार एडवोकेट रोहिणीताई खडसे यांच्या प्रचारार्थ अंतुर्ली येथे सभा संपन्न. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार एडवोकेट रोहिणीताई खडसे यांच्या प्रचारार्थ अंतुर्ली येथे बसस्टँडवर सभा संपन्न झाली. यावेळी डॉक्टर जगदीश पाटील, विशाल महाराज खोले, विनोद तराळ व एकनाथराव खडसे यांनी भाषण केले. यावेळी सभेला अंतुर्ली येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया या सभेचे काही दृश्य. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
कशामध्ये काय झालं ते विषयाचा ठरवलं गेलं. तुझ्या पुलावून इथे खामखेड्याच्या तो नासाबंद केला. तो जर पूल केला नसता तर अंतुर्ली.
काल आपल्या गावातील काही इंदिरानगरमधील लोकांनी आदरणीय एकनाथ खडसे साहेब आणि रोहिणीताई यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांचे नावं मी आपल्या समोर वाचून दाखवतो आहे. दीपक बेलदार, योगेश गिरी.